वाजव वाजव वाजव, तुझ्या आईचा छबीना रात्रभर वाजव.
नमस्कार.
या मायला तुझ्या काय चाललंय? मी थांब म्हणतो तुला तरी वाजवतो ताशा. राम राम.
तीन तास झालं त्याला कटाळ बी नाही वाजवून दादा.
आज आज घरी बघूया या माय तुला काट्या घेऊन बसला या मायला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
राम राम. काय रे?
कस काय, बरं आहे का?
म्हणजे काय?
डायरेक्ट स्वर्गातून इकडे.
ए खरा स्वर्ग खाली आहे.
हा
अरे म्हणजे स्वर्ग खाली जमिनीवर.
हा असं म्हणा की दादा.
हा
पण मस्त मस्त बरं वाटलं तुम्हाला डायरेक्ट भेटून बरं का.
म्हणजे काय?
लई दिवसात ना दादा तुमच्या दोन गोष्टी संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहेत.
या मायला कोणत्या कोणत्या
दोन गोष्टी, एक म्हणजे तुमची भाषा, दुसरी म्हणजे तुमची चड्डी.
हा. काय म्हणतो?
चड्डी.
तुला काय हात घालायचा आहे का?
काय दादा काय बोलताय?
तू बोलला तिच्या मायला.
हात घालायचं का म्हणजे प्रश्न असा होता की चड्डी कुठे शिवता?
हा तिच्या मायला फाटल तिथं शिवतो.
वा दादा, तुमच्या बोलण्यासमोर तुमच्या समोर कुणी टिकलंय का आता बोलण्यासाठी?
हा.
एक नंबर पण एक नंबर बर का. नाही म्हणजे मला असं म्हणायचंय की तुम्ही या कोरोना काळामध्ये म्हणजे भाषेचा लय अभ्यास केला म्हणे.
म्हणजे काय? हा. ए तिच्या मायला कोरोनामध्ये मी इंग्लिश शिकलो. हा तुला सांगतो, I I talk English, I walk English, I walk
English control control Majnu control control. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की भाषेचा अभ्यास केला तुम्ही, मग मला जाणून घ्यायचं होतं म्हणून काही प्रश्न विचारतो तुम्हाला.
English. हा तिच्या मायला विचारून टाकला, काय विचारायचं ते?
जरा तिकडे पलीकडे होता काय?
इकडे जाऊ.
हा हा, बस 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 बस, कार्यक्रम करायचा आपल्याला. तर आता मला इंग्लिश मधनं इंग्रजी मधनं इंग्लिश मधनं तुमच्याकडे बोलवायचा
हा तिच्या मराठी चालायचं ना तुला?
नाही नाही
नाही चालायचं? इंग्लिश मध्ये तुला घ्यायचा.
घ्यायचा म्हणजे तुमच्या जवळ बोलवून घ्यायचा.
किती सोपं आहे. तिच्या मायला तुला इंग्लिश मध्ये घेतो आता मी इकडं, म्हणजे इकडे जवळ बोलवायचा.
हा
मायला तिच्या इंग्लिश मध्ये तुला इकडे घ्यायचा, मराठीमध्ये जवळ आहे. आ या मायला तिच्या कमी कमी आहे कमी आहे.
आठवला आठवला. वा क्या बात आहे दादा, एक नंबर बर का. पण अजून थोडा विश्वास बसण्यासाठी अजून दुसरा प्रश्न.
म्हणजे काय? आता परत एक विचार.
हा हा, आता जसं मला तुमच्या जवळ इंग्रजी मधनं बोलवलं ना, तसंच इंग्लिश मधनं मला परत पाठवायचं आहे त्या जागेवर.
हा कशाला झकमाला जवळ घेतला का? अरे तुला माहिती मला जवळ करायचं माहिती आहे, लांब करायचं नाही.
पण मी त्यातला नाही दादा, मी प्रश्न विचारला तुम्हाला.
मायला
जसं मला जवळ बोलवलं इंग्लिश मधनं तसं इंग्लिश मधनं परत आहे त्या ठिकाणी पाठवायचं.
परत मायला तुला माहिती आहे जवळ म्हणजे कमी आहे ना, आता लांब पाठवायचं तिच्या मायला. बोंबला पंचायत करून टाकली तू माझ्या
हा आता आता खात्री पटेल ना लोकांना इंग्लिश येतं का नाही.
मायला. या मायला तू काय मला येडा खुळा समजतो का?
हा
ना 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 ए, कमी आहे.
अयो आ, क्या बात आहे दादा, हे एक नंबर बरं का, म्हणजे मस्त एक नंबर.
म्हणजे?
बरं, मला अजून एक विचारायचं होतं.
विचार.
म्हणे काय स्वर्गामध्ये म्हणजे तुमची मजा आहे म्हणे एकदम, प्रॉपर्टी वगैरे काही खरेदी?
ए, तुझ्या मायला स्वर्गामध्ये तुला सांगतो, अरे यांच्या कृपेने देवाच्या कृपेने स्वर्गामध्ये माझ्याकडे पाच अप्सरा आहे हा.
काय सांगता अहो, यांच्या कृपेने देवाच्या कृपेने माझ्याकडे इथं दहा अप्सरा आहेत.
ए, तुझ्या मायला तुला सांगतो, अरे यांच्या कृपेने देवाच्या कृपेने माझ्याकडे पन्नास बुलडोजर आहे हा.
यांच्या कृपेने देवाच्या कृपेने माझ्याकडे शंभर बुलडोजर आहेत.
तुझ्या मायला काय पण बोलतो रांडाचा, तुला सांगतो, अरे यांच्या कृपेने देवाच्या कृपेने माझ्याकडे पाचशे ट्रॅक्टर आहे.
यांच्या कृपेने देवाच्या कृपेने माझ्याकडे एक हजार ट्रॅक्टर आहे.
तुझ्या मायला तुला सांगतो, अरे यांच्या कृपेने देवाच्या कृपेने मला एकच बाप आहे.
यांच्या कृपेने देवाच्या कृपेने माझ्याकडे दहा बाप आहे.
तुझ्या मायला दहा बापाच्या.
काय दादा, तुमच्या पुढे राहून मी फपाललो ना.
अरे तूच बोलला मी दहा बाप.
नाही नाही, मी दहा बापाचा नाही, मी एकच बापाचा आहे.
एकच बापाचा.
हा, तुमच्यामुळे ते उगाच जर फपललं तर काय विषय झाला होता परवा ना, परवा दाढ सुद्धा दुखायला लागली होती हो दादा.
तुझ्या मायला दाढ दुखते तर मग अं, डॉक्टरकडे जायचं.
तर नरसाकडे गेलो होतो पण काही फरकच नाही पडला ना.
त्या मायला मग आयुर्वेदाकडे जायचं.
त्याच्याकडे पण गेलो, फुकणाकडे, काही फरकच नाही पडला ना.
मग केलं तरी काय?
मी काय केलो माहितीये का, मी डायरेक्ट गेलो घरी, मग बायकोला आवाज दिला.
काय? हा. हा, तुझ्या मायला.
हा हा, बाहेर कसा आपण असा असतो, घरी बायको समोर गेलं की
हा. तुझ्या मायला तुझ्या.
असं असतं. म्हणलं अगं अगं ऐकलं का?
हा. हा. आली का आली?
आले आले, जवळ आले.
हा. हा.
तर म्हणलं अजून जवळ, म्हणलं अजून जवळ, म्हणलं अजून जवळ.
आली का आली? आली आली. आता बोकांडी बसव तिच्या.
झालं काय, तिला जवळ बोलून घेतला.
हा?
एवढ्या जवळ आल्यानंतर बायकोने घेतला का ना पचकन मुखा घालाचा,
आज तिच्या मायला,
दाढ दुखणं बंद.
तुझ्या मायला आता तुझी बायको कुठे आहे?
घरी.
माझी पण दाढ दुखती.
चल, ए!
त्या मायला
दादा, बाईकवर जायचं नाही सांगतो, नाहीतर मग ये देख साले, ये देख, ये देख साले, ये देख, कौन है क्या है बता.
तू बोलला तुझ्या मा- ए तुझ्या मायला नाना. ए तुझ्या मायला,
एवढं नाही करणार मी, पण बाईकवर जायचं नाही एवढंच सांगतो तुम्हाला.
तुझ्या मायला तुझ्या-
हा, आता तुम्ही माझ्या बाईकवर गेला तर मी विचारू का? थांबा आता या दादांचं बघूच आता आपण. पण मला सांगा जरा दादा, तुमची गंगी काय म्हणते?
हा? ए, तुझ्या मायला माझ्या गंगेचं नाव घ्यायचं नाही तुला सांगतो.
काय मग तुम्हाला पण मी सांगितलं.
ए, गंगे.